प्रस्तुत, कलर्स ऑफ मान्सून या सिरीज मध्ये आपलं स्वागत मी अभिजित घोरपडे मान्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी मान्सूनचे भारतावर आणि भारतीय समाजावर किती उपकार आहेत हे शब्दांमध्ये सांगताच येणार नाही कारण आजच नाही तर कित्येक शतकांपासून आपण त्याचे फायदे अनुभवतो आहे याचं एक उदाहरण म्हणजे या वाऱ्यांचा प्राचीन काळापासून व्यापारासाठी झालेला उपयोग आणि हा काळ तब्बल दोन हजार वर्षांपूर्वीपर्यंत मागं जातो यावरून अंदाज येईल आपल्यासाठी मान्सून किती महत्त्वाचा आहे ते कल्पना करा की तुम्हाला समुद्रमार्गे व्यापार करायचा आहे पण चालवण्यासाठी तुमच्याकडं खनिज तेल नाहीये आणि अजून इंजिनांचा शोध लागायचा काय ला एकच तो म्हणजे उपयोग करून झाजं चालवायची शिडांमध्ये वारा भरून घ्यायचा आणि आपल्याला ती वाटतेल तिकडे न्यायची आपला मान्सून हाही एक प्रकारचा वाराच आहे त्याच्यामुळं भारताच्या प्राचीन व्यापारामध्ये त्याची अतिशय महत्वाची भूमिका होती पण कशी चला समजून घेऊया प्राचीन काळी भारतीयांचा मुख्य व्यापार होता तो ग्रीक रोमन पर्शियन आणि अरबी लोकांशी पण या व्यापारामध्ये सर्वात मोठा अडथळा होता तो या लोकांचे देश आणि भारत यांच्यामध्ये असलेलं काही हजार किलोमीटरचं अंतर हे अंतर कापण्यासाठी काही महिने लागायचे अनेकदा हा प्रवास मध्येच सोडून द्यायला लागायचा मात्र मान्सूनच्या वाऱ्यांची माहिती झाल्यानंतर हा प्रवास सुकर झाला हे घडलं इसवी सन पंचेचाळीस सालानंतर म्हणजेच इसवी सनाच्या पहिल्या शतकात पहिल्या शतकात हिप्पालस नावाचा ग्रीक दर्यावर्दी होऊन गेला त्याने मान्सूनच्या वाऱ्यांचं रहस्य उलगडलं खरं तर त्याच्या कितीतरी आधी प्राचीन भारतीय वाङ्मयात या वाऱ्यांचे दाखले येतात पण हिप्पालसने या वाऱ्यांचा उपयोग व्यापार सुकर करण्यासाठी करून घेतला त्याच्या असं लक्षात आलं की विशिष्ट हंगामामध्ये तांबड्या समुद्रापासून म्हणजेच रेड सी पासून प्रवास सुरू केला तर भारतात पोहोचण्यासाठी चाळीस दिवस पुरतात आणि दुसऱ्या हंगामामध्ये भारतापासून प्रवास सुरू केला तर चाळीस दिवसांमध्ये रेड सी मध्ये पोहोचता येतो हिप्पालसच्या प्रवासाचा काळ हा मान्सूनच्या भारतातल्या आगमनाच्या आणि परतीच्या वेळापत्रकाशी जुळणारा होता त्यानंतर भारताचा इतर जगाशी व्यापार झाला तो अतिशय सुरळीतपणे यावरून लक्षात येतं की मान्सून हा आपल्यासाठी किती महत्त्वाचा ठरला आहे भारताचा प्राचीन काळी जगातल्या इतर देशांशी व्यापार होता पण त्यामध्ये कोणत्या गोष्टींची आयात केली जायची आणि कोणत्या गोष्टींची निर्यात या प्रश्नाच्या उत्तराचा शोध घ्या आणि ते आम्हाला जरूर कळवा मित्रांनो या भागात इथंच थांबतोय पण आपल्याला मान्सूनची अशी अनेक गुपितं उलगडायची त्यामुळे पाहत रहा आणि इतरांनाही सांगा भोवताल प्रस्तुत कलर्स ऑफ मान्सून गुड बाय